मनपा निवडणुकीसाठी यंत्रणा सज्ज. मतदानासाठी पंधराशे पन्नास बॅलेट, सातशे वीस कंट्रोल युनिट सज्ज. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका येत्या पंधरा जानेवारी रोजी पार पडणार असून, त्या पार्श्वभूमीवर निवडणूक प्रशासनाकडून व्यापक आणि काटेकोर तयारी करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, निष्पक्ष आणि शांततेत पार पडावी यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबवण्यात येत असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. महानगरपालिका आयुक्त तथा मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी अकुनुरी नरेश यांच्या थेट देखरेखीखाली संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे नियोजन सुरू आहे. मतदानासाठी आवश्यक असलेली यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आली असून एकूण पंधराशे पन्नास बॅलेट युनिट आणि सातशे वीस कंट्रोल युनिट सज्ज ठेवण्यात आले आहेत. या यंत्रणांच्या तपासणीसह सुरक्षिततेची विशेष काळजी घेण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी एकूण दोनशे सत्तर कर्मचाऱ्यांना विशेष प्रशिक्षण देण्यात आले आहे. मतदान केंद्रांवर नियुक्त अधिकारी व कर्मचारी यांना निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार प्रशिक्षण देण्यात आले असून मतदान प्रक्रिया सुरळीत व अडथळारहित पार पडावी यासाठी प्रशासनाकडून विशेष दक्षता घेतली जात आहे. दरम्यान, निवडणुकीच्या कालावधीत प्राप्त झालेल्या एकूण एकवीस तक्रारींचे यशस्वी निवारण करण्यात आले आहे. तसेच आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या एका प्रकरणात गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहितीही प्रशासनाने दिली आहे. आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी करण्यावर प्रशासनाचा भर आहे. चौदा जानेवारी रोजी साहित्य वाटप. चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान साहित्याचे वाटप चौदा जानेवारी रोजी करण्यात येणार आहे. यामध्ये मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम यंत्रणा, मतदार यादी, आवश्यक कागदपत्रे व अन्य साहित्य वितरित केले जाणार आहे. बारा टेबलांवर होणार मतमोजणी. निवडणुकीनंतर मतमोजणी प्रक्रिया बारा टेबलांवर पार पडणार आहे. मतमोजणी प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक आणि सुरक्षित पद्धतीने राबवण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून सर्व नियमांचे पालन करण्यात येणार आहे. निवडणूक शांततेत व निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनासह सर्व संबंधित यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश देण्यात आले असून कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी कडक उपाययोजना करण्यात आल्या आहेत.
चंद्रपूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. अ, त्याच्यासाठी आज अ, पत्रकार परिषद आयोजित केलेले. तर आतापर्यंत प्रशासनामार्फत झालेले अ, नामनिर्देशन पत्राचा असेल, छाननी, त्याच्यानंतर अ, प्रशिक्षणच्या बद्दल आणि त्याच्यानंतर आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी आणि काउंटिंग कधी होणार आहेत त्याच्या पूर्ण माहिती आम्ही अ, दिलेली आहे.
सर, मताधिकार ॲपमध्ये अजूनही बऱ्याच जणांचे नाव गाळ झालेले दिसून येत आहे. त्यामुळे मतदार कुठल्या ॲपचा वापर करणार आणि स्वतःचं नाव स्क्रॉल?
अ, आपला माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या पोर्टल आहे, त्यांच्यावर वोटर सर्च म्हणून एक ऑप्शन असतात. त्यांच्यावर त्यांनी मतदारांनी त्यांच्या मतदान केंद्र कुठे आहे त्यावर सर्च करावं.
तर टक्केवारी वाढवण्यासाठी काय अ, पालिका उपाययोजना?
आपला मागच्या निवडणुकीच्या पेक्षा अ, मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप अभियान प्रशासनामार्फत राबवण्यात येतात आणि त्याच्या अंतर्गत आपण बाईक रॅली, नुक्कड नाटक, रंगोली स्पर्धा, निबंध स्पर्धा असं वेगळं वेगळं आणि शहराच्या आपला प्रमुख ठिकाणी अ, आपण बॅनर्स, पोस्टर्स लावलेले, मतदारांच्या जनजागृतीसाठी रील्स, सोशल मीडिया वापरून फेसबुक, इंस्टाग्राममध्ये आपला अ, जनजागृती चालू आहे.
काही विशेष बूथ तयार करण्यात आले आहे का?
तर यावेळी अ, माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनाप्रमाणे अ, आपल्याकडे पाच आर ओस आहेत. तर पाच ठिकाणी आपण पिंक बूथ, जसे पूर्ण महिला अ, कर्मचारी असणारे, तसा पाच पिंक बूथ बनवणारे आणि पाच आदर्श मतदान केंद्र प्रत्येक आर ओला एक आपण बनवणार आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन करणार आहात मतदारांना?
यावेळी आम्ही अ, प्रशासनामार्फत निवडणूक निर्भयपणे, फ्री अँड फेअर इलेक्शन्स आणि ट्रान्सपरंटमध्ये आपण करण्याच्या पूर्ण तयारी प्रशासनामार्फत आम्ही केलेले आहोत. मतदाराला आम्ही अ, आव्हान करतो की आपण मोठ्या प्रमाणे पंधरा जानेवारीला मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक बजवावे आणि लोकशाहीमध्ये आपला सहभाग नोंदवावी.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.